नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? झी मराठी वाहिनीवर सध्या दोन लोकप्रिय मालिकांचा विशेष महासंगम चालू आहे. पारू आणि लक्ष्मी निवास या मालिकांमधील शुभ कार्य एकाच पॅलेसमध्ये पार पडणार आहे. या निमित्ताने या दोन्ही मालिकांचे कलाकार शूटिंगसाठी सुद्धा एकत्र जमल्याचं व्हायरल व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. सत्तावीस जानेवारीपासून या विशेष भागांना सुरुवात झालेली आहे. लक्ष्मी निवास मालिकेत जान्हवी आणि जयवंत यांच्या शाही विवाह सोहळ्यासाठी जय्यत तयारी केल्याचं पाहायला मिळत आहे. जयंत बिझनेसमॅन असल्यानं या लग्नाचा सगळा खर्च तो स्वतः करणार आहे. दळवी कुटुंबीय सुद्धा लाडक्या जान्हवीच्या लग्नात धमाल करत असल्याचं सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तर दुसरीकडे पारू मालिकेत अहिल्यादेवी किर्लोस्कर यांनी आदित्यच्या साखरपुड्याचा घाट घातला आहे. पारू मालिकेत आदित्य व अनुष्का यांचा साखरपुडा पार पडणार आहे. पण या शुभ कार्यात पारू मालिकेतील जुनी खलनायिकाची एंट्री होणार आहे. ही खलनायिका म्हणजे दिशा. मालिकेत हिची भूमिका अभिनेत्री पूर्वा शिंदे साकारत आहे. दिशाचं कारस्थान उघडकीस आणून दिशा आणि प्रीतमचं लग्न मोडलेलं असतं. त्यामुळे बहिणीच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी मालिकेत अनुष्काने एंट्री घेतली. पण याबद्दल अहिल्यादेवींना काहीच माहीत नसतं. त्यामुळे ते अनुष्का आणि आदित्यचं लग्न जमवतायत. या दरम्यान अनुष्का कटकारस्थान रचून पारूची प्रतिमा अहिल्यादेवीच्या मनातून डावलण्याचा प्रयत्न करते. पण आता या मालिकेत जुन्या खलनायकाची एंट्री होणार आहे. याचा प्रोमो वाहिनीने इंस्टाग्रामवर शेअर केला. सध्या पारू आणि लक्ष्मी निवास या दोन्ही मालिकेचे कलाकार एकत्र काम करत असल्याने लक्ष्मी निवासमधील जान्हवी मोठी वहिनी चुडा भरण्यासाठी डोक्यावर पदर घेऊन आलेल्या एका स्त्रीला पाहते. ती दिशाला विचारते, कोणाकडून आलात तुम्ही? याशिवाय ती दिशाच्या चेहऱ्यावर झाकलेली ओढणीसुद्धा बाजूला घेते. यावर दिशा मी किर्लोस्करांकडून आले आहे असं सांगते. दरम्यान आता पारू मालिकेत अचानक.